मित्रांनो, आपण दरवर्षी २६ नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. का तर २६ नोव्हेंबर 1949 रोजी देशाच्या संविधान सभेने सध्याची राज्यघटना स्वीकारली होती. त्यामुळे या दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षी देशात सर्वत्र संविधान दिन साजरा केला जातो. आपल्या देशाचे सर्व कायदे या राज्यघटनेनेच बनवलेले आहेत. या संविधानाअंतर्गत सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, संसद, राज्य विधिमंडळ, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यासह देशातील सर्व न्यायालये काम करतात. त्याचबरोबर याच संविधानाने आपल्याला अनेक हक्क दिलेले आहेत, ज्याच्यामुळे आपण संपूर्ण स्वातंत्र्य आणि समानतेने जीवन जगतो. आणि या संविधान दिनाचा मूळ उद्देश देशातील नागरिकांमध्ये घटनात्मक मूल्यांबाबत आदराची भावना वाढवणे हा आहे. तर सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या याच संविधानाविषयीची महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडे स्वतःचे कोणतेही संविधान नव्हते आणि संविधानाशिवाय देश चालवता येत नाही, म्हणून संविधान सभेची स्थापना करण्यात आली. आणि या सभेत पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, श्यामप्रसाद मुखर्जी, मौलाना अबुल कलाम आझाद हे नेते या बैठकीचे प्रमुख सदस्य होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे सुद्धा म्हटले जाते. तर मित्रांनो, संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले होते आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी त्याचा स्वीकार करण्यात आला. त्यानंतर एक वर्षांनी म्हणजेच 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना लागू करण्यात आली. आणि मित्रांनो, भारतीय संविधान हे जगातील सर्वात लांब लिखित संविधान आहे. त्याचे बरेचसे भाग United Kingdom, America, Germany, Ireland, Australia, Canada आणि जपानच्या संविधानामधून घेतले गेले आहेत. यामध्ये देशातील नागरिकांचे मूलभूत अधिकार, कर्तव्य, सरकारची भूमिका, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांचे अधिकार या आणि त्यांचे वर्णन केले आहे. तसेच विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका यांचे काम काय आहे, देश चालवताना त्यांची भूमिका काय असावी, अशा या सर्व गोष्टी राज्यघटनेत नमूद केलेल्या आहे. याविषयीची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपण सुद्धा याआधीच आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. त्याची लिंक वरती तुम्हाला आय बटनवरती देतो, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. आता बघा, हा संविधान दिन साजरा करण्याची सुरुवात कधी झाली? तर बघा, 2015 मध्ये भारत सरकारने 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. 2015 हे वर्ष यासाठी विशेष ठरले कारण त्या वर्षी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती साजरी करण्यात आली होती.
तेव्हापासून संविधानिक मूल्यांबद्दल नागरिकांमध्ये आदराची भावना वाढवण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो आणि आपण या संविधान दिनी आपली मूलभूत कर्तव्य आणि देशाचे कायदे आयुष्यभर पाळण्याची शपथ घेतली पाहिजे. याने होईल काय, तर आपण देशाचा एक चांगला आणि जबाबदार नागरिक बनल्याने संविधानाचा उद्देश पूर्ण होईल. तर मित्रांनो, आपल्या या संविधानाविषयीची अजून माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती आधीच बनवलेला हा व्हिडिओ नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.